नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar digi9. Social मीडियाने आपल्या आयुष्यात बरीच क्रांती केली आहे, म्हणजे अनेक चांगल्या गोष्टी पण आहेत, पण दुसरी बाजू आहे ना, ती जरा हिडीस आणि विकृत आहे. हल्ली युट्यूबर किंवा इन्फ्लुएन्सर्स मोठ्या प्रमाणावर आहेत, म्हणजे अनेकांना त्या क्षेत्रात यायचंय. अनेक तरुण मुलं मुली यांना आदर्श मानतात. ते म्हणजे सोशल मीडियावरचे एक प्रकारचे सेलिब्रिटीज असतात. चांगला विचार, कंटेंट असेल तर आदर्श मानायला काहीच हरकत नाही, पण फॉलोअर्स वाढवण्यासाठी, पैसे मिळवण्यासाठी हे इन्फ्लुएन्सर्स काहीही करतात आणि काहीही बोलतात, म्हणजे त्याला काही भानच नसतं. अश्लील कमेंट्स, कमरेखालचे विनोद हल्ली लोकांना खूप आवडतात, म्हणून हे इन्फ्लुएन्सर्स आहेत ना, त्याच पद्धतीचा कंटेंट देतात. आता असाच एक वाद सध्या सुरू आहे. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंटच्या एका एपिसोडमुळे सोशल मीडियावरची अश्लीलता हा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. नुकतेच YouTuber Ashish Chanchlani, content creator Apurva Mukhija आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर ranveerallahbadia हे समय रैनाच्या indias got latent या कार्यक्रमात आले होते. यावेळी रणवीर अलाहाबादियाने आई वडिलांबाबत अतिशय घाणेरड्या भाषेत अश्लील असं विधान केलं आणि त्यावरून देशभरातून टीकेचा भडीमार जो आहे तो होतोय. वादग्रस्त क्लिप जी होती ती लेखक कथाकार निलेश मिश्रा यांनी त्यांच्या एक्सच्या अकाउंटवरनं शेअर केली. त्यासोबत त्यांनी असं लिहिलं होतं की आपल्या देशाच्या सर्जनशील अर्थव्यवस्थेचं स्वरूप बदलणाऱ्या विकृत निर्मात्यांना भेटा. ही पोस्ट व्हायरल झाल्यानंतर रणवीरवर टीकेचा भडीमार सुरू झाला. रणवीरने केलेल्या वक्तव्याचे पडसाद अगदी संसदेत सुद्धा उमटल्याचं पाहायला मिळालंय. मुंबई पोलिसांकडे या संदर्भात तक्रार सुद्धा करण्यात आली आहे आणि या सगळ्या वादानंतर युट्यूबने एक मोठं पाऊल उचललं. आक्षेपार्ह किंवा अश्लील जे विधान होतं, ती जी व्हिडिओ क्लिप होती ती युट्यूबने काढून टाकली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis यांनी देखील या प्रकरणाची दखल घेतली आहे. काही गोष्टी अश्लील पद्धतीने चालवल्या जात असून ते पूर्णपणे चुकीचं आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य सगळ्यांना आहे, पण जेव्हा आपण दुसऱ्याच्या स्वातंत्र्यात हस्तक्षेप करतो आणि तेव्हा आपलं स्वातंत्र्य संपतं. हे बरोबर नसून प्रत्येकाच्या मर्यादा असतात. आम्ही अश्लीलतेसाठी काही नियम ठरवलेत आणि जर कोणी या मर्यादा ओलांडल्या किंवा हे नियम मोडले तर त्यांच्यावर कारवाई केली जाणार, असं त्यांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री devendra fadnavis नेमकं काय म्हणाले ऐकूया.
बहुत भद्दे तरीके से कुछ चीजों को कहा गया है, प्रेजेंट किया गया है, ऐसा मुझे भी पता चला है, जो बिल्कुल गलत है. फ्रीडम ऑफ स्पीच सभी को है, लेकिन हमारी फ्रीडम वहां समाप्त हो जाती है जब हम किसी और के फ्रीडम पर इंक्रोच करते हैं और इस प्रकार का इंक्रोचमेंट ये ठीक नहीं है. मुझे ऐसा लगता है कि अभिव्यक्ति, इसकी भी कोई मर्यादाएं है. हमारे समाज में हमने अश्लीलता के भी कुछ नियम तैयार किए हैं, अगर उनको कोई पार करता है तो ये बहुत गलत बात है.
अगर ऐसी कोई बात होती है तो उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए.
मराठी अभिनेत्री श्रेया बुगडे हिने सुद्धा यावर संताप व्यक्त केलाय. कॉमेडीच्या नावाखाली काय सहन करावं लागतंय आणि हे कशासाठी, तर फक्त काही व्ह्यूजसाठी. दयनीय आणि लज्जास्पद. त्यांना आपण इन्फ्लुएन्सर्स म्हणतो, खरंच हे निराशाजनक आहे, असं श्रेयाने आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. आता हा वाद इतका पेटलाय की bhadipa म्हणजे भारतीय डिजिटल पार्टी यांनी सुद्धा धसका घेतलाय आणि त्यांचा अतिशय निर्लज्ज कांदेपोहे हा शो त्यांनी रद्द करून टाकला. आता sarang sathye विरोधात मनसे चित्रपट सेना आक्रमक झालीय. मनसे चित्रपट सेनेचे पुणे अध्यक्ष चेतन धोत्रे यांनी एक पोस्टद्वारे सारंग साठेला आणि भाडीपाला इशारा दिलाय. ranveer allahbadia असं वक्तव्य करेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. मराठीत पण असे थिल्लर चाळे चालतात. अतिशय निर्लज्ज कांदेपोहे हा कार्यक्रम मराठी माणसाला न शोभणार आहे अशी पोस्ट त्यांनी केली आहे. म्हणजे भाडीपाने घाबरून हा कार्यक्रम रद्द केलाय. आता असं काय आहे या कार्यक्रमात की घाबरून कार्यक्रम रद्द करावा लागतोय? म्हणजे ते पण याच मार्गाला आहे असं दिसतंय. आता सारंग साठेने कितीही सांगितलं की वातावरण सध्या तापलेलं आहे म्हणून आम्ही शो रद्द करतोय वगैरे, पण तरी घाबरून रद्द केला हे सर्व मान्य आहे. आता या सगळ्या गदारोळात आमिर खानचा एक व्हिडिओ आहे, तो व्हायरल होतोय. 25 वेळा शिव्या देऊन तुम्हाला वाटतं की मी इम्प्रेस होईन. मी शिव्यांमुळे इम्प्रेस होण्याचं वय केव्हाच ओलांडलंय. मी 14 वर्षाचा नाही की शिव्या ऐकून हा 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 करत हसेल. मी खराब बोलण्याने प्रभावित होत नाही. जर तुम्हाला मला हसवायचं असेल तर कोणालाही न दुखवता मला हसवा, मग मला मजा येईल. हा व्हिडिओ सोशल मीडिया एक्स वरती एका युजरने शेअर केलाय.
और 25 गालियां देके आप सोचते हो कि मैं इंप्रेस हो जाऊंगा, तो गालियों से इंप्रेस होने का मेरी उम्र निकल चुकी है। मैं 14 साल का नहीं हूं कि मैं गाली सुन के हंसूंगा, हाँ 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 गाली दी उसने यार। <laughs> I am not impressed by bad language. आप जोक अगर मुझे आप हंसाना चाहते हो तो आप बगैर किसी को चोट पहुंचाए आप मुझे हंसा के दिखाओ तो मुझे मजा आएगा उसमें। किसी के रंग पे कमेंट करना, किसी के सेक्सुअलिटी पे कमेंट करना और उसको जोक बनाना और मैं आपके साथ हंसूं, मुझे तो हंसी नहीं आ रही भाई इसमें। तो I personally have a problem with what they have done, therefore I have not seen the show, क्योंकि मुझे I feel यार ये मेरा टाइप का शो नहीं, मुझे नहीं देखना।
आमिर खानने वल्गर कॉमेडीबाबत आपलं मत अगदी परखडपणे व्यक्त केलंय. साधारणपणे 2015चा हा व्हिडिओ आहे, पण आजच्या या सगळ्या परिस्थितीवर तो तंतोतंत लागू होतोय. हल्ली स्टँडअप कॉमेडी किंवा हे असे यूट्यूबचे जे कार्यक्रम असतात यूट्यूबरचे, त्यातून नक्की काय शिकायचं असा प्रश्न पडतो. अशा लोकांमुळे कॉमेडी किंवा विनोद हा बदनाम झालाय. म्हणजे अनेक इन्फ्लुएन्सर्स आहेत, मंदार भिडे, प्रणित मोरे किंवा असे अनेक जण आहेत जे अश्लील भाषेतच बोलतात. आता मंदार भिडे हे जे मी नाव घेतलं, सध्या ते पण चर्चेत आलंय, कारण रणवीरचा जो व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतर असे अनेक इन्फ्लुएन्सर्स आहेत त्यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, त्यातले हे एक. तर त्यांचे व्हिडिओ जे असतात ते काही निखळ विनोद आपण त्याला म्हणू की हां ओके, आपल्याला हसू येतंय. पण अनेक व्हिडिओ आहेत त्यावर त्यांनी आई-वडील यांच्यावर विनोद केलेला आहे. म्हणजे तो अश्लील भाषेत जरी नसला तरी आई-वडिलांवरचा विनोद आहे. बरं, काही व्हिडिओ जे आहेत ते अश्लील भाषेत आहे, म्हणजे त्यामध्ये जी भाषा वापरली आहे किंवा त्यामध्ये ज्या काही कमेंट्स केल्या आहेत त्या घाणेरड्या, हिडीस, विकृत, अश्लीलच आहेत. आता अशाच एका व्हिडिओवर एका युजरने कमेंट केली आहे, ती तुम्ही बघू शकताय. त्यांनी सांगितलंय की रणवीरचं जे काय प्रकरण चाललंय तर ते तापलंय, तर तसंच तुमच्या बाबतीत होऊ शकतं, तर जरा काळजी घ्या. त्यावर यांनी कमेंट केली आहे, म्हणजे रिप्लाय दिलेला आहे की अरे तुरे काय करताय, तुम्हाला कोणी मॅनर्स शिकवले नाहीयेत का? आता ज्या युजरने कमेंट केली आहे ती काही वादग्रस्त नाहीये, त्यांनी एक प्रकारे त्यांना सांगण्याचा प्रयत्न केलाय, पण त्यावर मंदार भिडेंची कमेंट म्हणजे एक अरेरावीचं उत्तरच आहे. आता तुमचे सगळेच व्हिडिओ काही चांगले आहेत अशातला भाग नाहीये, तुमच्या पण व्हिडिओमध्ये अश्लीलता आहेच. पण हल्ली ना या इन्फ्लुएन्सरला किंवा स्टँडअप कॉमेडी करणाऱ्यांना असं वाटतं की अश्लील भाषेत आपण बोललो नाही ना तर समोरचे जे प्रेक्षक आहे ते हसणारच नाही. अहो तुम्ही त्यांना तशी सवय लावता, तुम्ही बदला ना तुमचा कंटेंट. पण ठीक आहे, बहुतेक कारवाई झाल्याशिवाय हे कोणाच्या लक्षात येणारच नाही. कमरेखालचे विनोद, महिलांवर खालच्या भाषेत बोलणं, प्रायव्हेट पार्ट्सवर विनोद आणि तीही घाणेरड्या भाषेत, आई वडिलांवर विनोद, अरे हा काय दर्जा आहे? आणि यावर जी प्रेक्षक म्हणून बसलेली तरुणाई असते ती जोर जोरात हसते, टाळ्या वाजवते, त्यांना दाद देते. याला रोस्ट करणं असं म्हणतात. म्हणजे मालिकांना रोस्ट करणारे व्हिडिओ अनेक जण टाकतात ते ठीक आहे, पण आई वडील, आपली संस्कृती हे कुठून आलं? आणि यांना मिलियन्समध्ये फॉलोअर्स असतात. आणि असे अनेक नमुने आहेत जे स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली अश्लील विकृत विधानं करतात. विनोदाचा दर्जा यांनी अश्लील करून ठेवलाय. मग तुम्ही स्टँडअप कॉमेडी कशाला म्हणता? त्यापेक्षा अश्लील कॉमेडीच म्हणा ना, म्हणजे लोकांना कळेल की हा यातला कंटेंट अश्लीलच आहे. इंडियाज गॉट लेटेंटच्या रणवीरच्या व्हिडिओ नंतर त्याच एपिसोडमधला apurva mukhija हिचा पण एक व्हिडिओ व्हायरल होतोय. अरे बापरे, काय तिची भाषा! असे कार्यक्रम आपण फॅमिली सोबत बसून बघू शकतच नाही, म्हणजे शकतो का हा प्रश्नच नाहीये. यांचे तरी आई वडील बघतात का हा प्रश्न आहे. शिव्या, हिडीस भाषा, अश्लील कमेंट्स याशिवाय हे शो चालतच नाही. असे शोज ना बंदच करायला पाहिजे. यातून काय शिकायला मिळतं? म्हणजे आपल्या संस्कृतीला कशी नावं ठेवायची हे कदाचित शिकत असतील. आणि संस्कृती, आई वडील, लैंगिकता यावर घाणेरड्या भाषेत बोलून लाखो रुपये कमवायचे. आता काय म्हणायचं याला? मग नंतर माफी मागून, व्हिडिओ डिलीट करून, शो रद्द करून काही उपयोग नसतो. तुमच्या या कामातून तुम्ही अख्ख्या तरुणाईला विकृतीकडे नेतायत हे तुमच्या लक्षातच येत नाही.
चुकीच्या गोष्टी माणूस पटकन शिकतो आणि या अशा अश्लील हिडीस विकृती तर हल्ली वाढतच चालल्या आहेत. हे असे शोज, यातली भाषा हेच त्याला कारणीभूत आहे. हा एक शो चर्चेत आला, पण असे अनेक आहेत, त्यांचं काय? हे असे कंटेंट बंद होणं गरजेचं आहे आणि यासाठी काहीतरी नियम हे असलेच पाहिजे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण एकूणच या सगळ्या प्रकारावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की लिहा, तुम्ही व्यक्त व्हा. आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह आपण पुन्हा भेटणार आहोत, पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. नमस्कार.